स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण हिवाळ्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात पावटा, मटार या भाज्या भेटत असतात. आज मी तुम्हाला पावट्याची मस्त अशी गावरान पद्धतीने झणझणीत असं कालवण दाखवणार आहे. तर पावट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागेल पावटा. हा पावटा अगदी ताजा फ्रेश आहे, पण मी पाण्यामध्ये एक 2 ते 3 मिनिट एक वाफ येऊ दिलेली आहे. 2-3 मिनिट वाफ आली की मी पाणी काढून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी बारीक चिरलेला कांदा लागेल, टोमॅटो लागेल, थोडासा कढीपत्ता लागेल, शेंगादाण्याचं जाडसर असं कूट लागेल, हिंग लागेल आणि मोहरी, जिरे, थोडंसं धणे पावडर, हळद, लाल तिखट, थोडंसं घरगुती काळा मसाला, चवीनुसार मीठ आणि आपल्याला लागेल इथे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, आलं लागेल, थोडंसं लसूण आणि कोथिंबीर. आपण या सर्वांचं एक जाडसर असं वाटण बनवून घेऊयात. चला तर मग कृती करूयात. हे पहा, आता मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तर आपण त्यामध्ये घालून घेऊया थोडीशी मोहरी. आपली मोहरी तडतडली की मग आपण त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आपले चांगले फुलले की त्यामध्ये थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला कढीपत्ता व कांदा हे घालून घ्यायचे आहे. आणि आता आपला कांदा आपण छान असा एक मिनिटभर असा तेलामध्ये परतून घेऊयात. हे पहा या पद्धतीने. हे पहा, आता आपला कांदा थोडासा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर टोमॅटो नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल, पण असेल तर नक्की घाला. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. सध्या आपण थोडंसंच घालूयात, म्हणजे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असे परतले जाईल. साधारणतः 1 चमचा आणि वरती थोडंसं घालून घेतलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपले असे परतून घ्यायचे आहे. आपलं कांदा टोमॅटो परतून होतंय तोपर्यंत आपण आलं, लसूण व खोबरं यांचं एक जाडसर वाटण बनवून घेऊया. पहा, आता आपले कांदा आणि टोमॅटो एकदम मऊसूत असे परतून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये हे वाटण आहे, आलं, लसूण, खोबरं व कोथिंबीर यांचे ओबडधोबड वाटण बनवलेले आहे, ते आपण घालून घेऊया आणि ते देखील यामध्ये मिक्स करायचे आहे. गॅस मीडियम करायचा आहे आता. आणि यासोबतच आता आपण आपले सुके मसाले देखील घालून घेऊयात.
हळद, थोडंसं लाल तिखट, हा घरगुती काळा मसाला आहे, तो घालून घ्यायचा आहे 1 ते 1.5 चमचा. हे धणे पावडर आहे, ती धणे पावडर 1 ते 1.5 चमचा घालून घ्यायची आहे. आता हे कोरडे मसाले आपण व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हा घरगुती काळा मसाला टाकला ना की इतर काही जास्त मसाले वापरण्याची गरज नाही पडत. खूप छान आहे हा मसाला, चवीला खूप छान टेस्ट लागते भाजीला यामुळे. त्यामुळे मी इतर कोणते देखील मसाले वापरणार नाही. आता आपण हे सुके मसाले देखील यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आता हे आपले वाटण करपू नये, मसाले आपले जळू नयेत म्हणून यामध्ये आपण थोडंसं अगदी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मसाले व्यवस्थित असे 1 मिनिटभर छान असे आपण परतून घेऊयात. हे पहा, आता मी यामध्ये हे पावटा सोल घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर पावटा उकडून घ्यायचा नसेल तर तुम्ही तेल टाकून तेलावरती छान असा 2 ते 3 मिनिट फ्राय करून देखील घालू शकता. त्यामुळे देखील भाजीची चव अगदी अप्रतिम लागते. पण मी थोडंसं अगदी 2 ते 3 मिनिट गरम पाण्यामध्ये वाफवून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. मी साधारणतः 1 ग्लास सध्या पाणी घातलेलं आहे, अजून थोडं पाणी घालते. हे पहा, मी आणखीन थोडंसं पाणी यामध्ये ॲड करत आहे. साधारणतः 3 ते 4 एक जणांसाठी ही भाजी व्यवस्थित आपली पुरून जाईल. आता आपण ह्या भाजीला उकळी आली की मग त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात आणि चवीनुसार आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडंसं घातलेलं होतं, पण आता आणखीन थोडंसं घालून घेते. चवीनुसार घाला मीठ, अगोदर आपण घातलेलं होतं. आता ह्याला एक छान अशी उकळी आली की मग आपण त्यामध्ये आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. कूट फार जास्त घालायचं नाही, एखाद दुसरा चमचा घालून घ्यायचा आहे. हे पहा, आपली पावट्याच्या भाजीला उकळी आलेली आहे. या पद्धतीने आपली भाजी होत आहे. आता मी यामध्ये अगदी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे, साधारणतः 1 चमचा आणि आणखीन 1 चमचा, बास एवढाच कूट आपण घालून घेऊयात. फार जास्त घट्ट पण नाही करायची आपल्याला, थोडीशी आमटीच अशी ठेवायची आहे, थोडीशी रस्सा भाजी अशी. आता आपण 3 ते 4 मिनिट, 4-1 मिनिट हे छान असं शिजवून घेऊयात पावटा. हे पहा, आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
हे पहा, आता आपली ही पावट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि अतिशय चवदार लागते ही पावट्याची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. Sunita's_Simple_Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन अगदी सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला भेटतील. धन्यवाद.